माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की साडी नेसताना खूप साऱ्या मिस्टेक तुमच्याकडून सुद्धा होतात का? होतच असणार आहेत. माझ्याकडून सुद्धा मी जेव्हा बिगनर होते किंवा मी जेव्हा पहिले पहिल्यांदा साडी नेसायची तेव्हा माझ्याकडून सुद्धा खूप साऱ्या मिस्टेक व्हायच्या. आणि आजकालच्या मुलींना म्हणा, स्त्रियांना म्हणा, सगळ्यांना साडी नेसायला खूप आवडते. पण कुठंतरी मनात असतं की माझी साडी परफेक्ट येईल का किंवा काही मिस्टेक होत असतात. तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे, ज्या आपल्या मिस्टेक होतात त्या आपण टाळू शकतो. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे की साडी नेसताना आपण काय मिस्टेक करतो आणि त्या मिस्टेक कशा टाळायच्या. चला मग बघू. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की साडी नेसताना काय ज्या मिस्टेक होतात त्या कशा टाळता येतील किंवा साडी नेसताना मिस्टेक करू नये म्हणून मी काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि छान अशी साडी घालू शकता. तर चला मग बघूया कोणत्या आहे टिप. तर फर्स्ट टिप ते म्हणजे तुमचा पेटीकोट. अगदी बरोबर ऐकलं, तुमचा पेटीकोट जो आहे साडीमध्ये घालणार आहात तो अगदी परफेक्ट असणं खूप गरजेचं असतं. तुम्ही खूप घेरदार असा पेटीकोट जे कॉटनचे मिळतात नॉर्मली, तसे जर पेटीकोट तुम्ही घातले तर साडी अगदी फुगीर वाटते, शेपलेस वाटते आणि अजिबात चांगली साडी दिसत नाही. त्याच्यासाठी आजकाल ऑनलाईन म्हणा किंवा असे स्ट्रेचेबल असे पेटीकोट मिळतात, मग ते जर तुम्ही पेटीकोट यूज केले तर नक्की तुमची साडी ही परफेक्ट दिसते, शेपमध्ये दिसते. आता तुम्ही म्हणाल की स्ट्रेचेबल जे पेटीकोट असतात ते कसे निवडायचे. पेटीकोट असतात ते निवडताना सुद्धा अगदी जो स्ट्रेच होणारा आहे किंवा अगदी स्ट्रेट असा जो पेटीकोट आहे तो कधीच निवडायचा नाही. कारण त्यामध्ये काय होतं, आपण उठताना बसताना तो जो पेटीकोट असतो तो वरच्या साईडला जातो आणि त्यामुळं काय होतं, साडीचा जो आहे तो गुंता होतो किंवा साडी वर जाते. त्यामुळं तसा पेटीकोट निवडायचा नाही. शक्यतो असा पेटीकोट निवडायचा की वरून तो स्लिम असेल आणि खाली घेरदार असेल, जेणेकरून तुमची साडी किंवा तुम्हाला उठता बसताना हे परफेक्ट होईल आणि साडी गोळा होणार नाही, अगदी शेपमध्ये बसेल. त्यामुळं असे लायक्राचे पेटीकोट तुम्ही निवडले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि साडी ही नक्की परफेक्ट आणि शेपमध्ये दिसेल. त्यानंतर आपण जे पेटीकोट घालतो त्याची नाडी आपण डाव्या किंवा उजव्या असं कुठल्या तरी एका साईडला बांधतो आणि त्यामुळं काय होतं, साडीचा गोळा झाल्यासारखा दिसतो, एका साईडला साडी फुगीर झाल्यासारखी दिसते. मग आपण काय वाटतो की थोडेसे जाड असल्यासारखे दिसायला लागतो. त्यापेक्षा काय करायचं, जेव्हा साडीचा पेटीकोट आपण घालतो तेव्हा जो त्याचा नॉट असतो किंवा नाडी असते ती मधल्या साईडला बांधायची, जेणेकरून आपण जेव्हा निर्या करतो तेव्हा त्या निर्यांमुळं ती जी नाडी आहे ती हाईड होईल आणि आपलं पोट दिसणार नाही किंवा ती नाडी हाईड होऊन जाईल. त्यामुळं तुमची साडी ही नक्कीच परफेक्ट आणि गोळा झाल्यासारखी दिसणार नाही. तर दुसरी टिप अशी आहे की नेहमी साडीची पिन कशी लावायची. बऱ्याच स्त्रिया काय करतात, साडीच्या प्लीट्स करतात आणि साडीची जी पिन आहे ती इथं लावतात किंवा मधी लावतात. त्यामुळं जर तुम्ही कुठल्या सणसमारंभाला गेला असाल किंवा कुठं बाहेर गेला असाल तर प्रत्येक वेळेला तो पदर पुढं येतो आणि तुम्ही इरिटेड होता.
त्यापेक्षा काय करायचं, साडीची जी पिन लावतो ती नेहमी पाठीमागच्या साईडला लावायची, जेणेकरून तुमचा पदर जो आहे ते सिक्युअर राहील आणि तुम्ही इरिटेट नाही होणार, छान दिसेल. आणि बऱ्याच स्त्रिया असं करतात की साडीच्या जर वन साईड पदर घेतला असेल तो खूप इथून घेतात, गळ्याला लागून असा घेतात, त्यामुळे ते खूप विचित्र दिसतं. त्यापेक्षा जर मी आत्ता लावलेला आहे पदर असा लावायचा, जेणेकरून ते दिसताना छान दिसेल. आणि नेहमी पिन लावताना मध्ये न लावता पाठीमागं लावायची, जेणेकरून आपला पदरसुद्धा सिक्युअर दिसेल आणि दिसताना सुद्धा खूप छान दिसेल. आता खूपदा असं होतं की आपण साडी घालतो पण आपल्याला ती कॅरी करता येत नाही, कारण काय होतं की साडी घातल्यावर आपल्याला हिल्समध्ये म्हणा किंवा जर तुम्ही थोडेसे हेवी अशी साडी घातली असेल तर ती आपल्याला पटकन कॅरी करता येत नाही. म्हणजे कुठल्या तरी समारंभाला गेलेलो आहोत किंवा बाहेर गेलेलो आहोत, अशा वेळेला साडी क कॅरी करता येणं खूप इम्पॉर्टंट असतं. मग खूपदा असं होतं की स्त्रियांना म्हणजे पायऱ्या चढून जायचं आहे किंवा खूप लाँग डिस्टन्स चालायचं आहे किंवा आपल्याला साडी जर हेवी होती आहे तर मग काय करतात स्त्रिया बऱ्याच की साडी अशी वर धरतात, ती दिसायला अजिबात चांगलं दिसत नाही. तसं अजिबात करायचं नाही. आपल्या ज्या निर्या असतात त्या फक्त अशा वर धरायच्या आणि आपण व्यवस्थित चालू शकतो, अजिबात काही प्रॉब्लेम होत नाही. आणि साडीचा पदर जो असतो तो व्यवस्थित पिनअप केला असेल तर नक्की तुम्हाला साडी ही व्यवस्थित कॅरी करता येते, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. पण कधीही साडी अशी वर पकडून चालायची नाही, ते दिसताना खूप खराब दिसतं. त्यापेक्षा काय करायचं, आपल्या ज्या निर्या आहेत किंवा प्लीट्स आहेत त्या थोड्याशा वर धरायच्या आणि व्यवस्थित चालायचं. खूप साऱ्या स्त्रिया साडीच्या प्लीट्स करताना नेहमी काय करतात की बॉक्स अशी म्हणजे बॉक्स अशी पिन घेऊन पिनअप करतात, ते अजिबात चांगलं दिसत नाही. ते त्याच्यामध्ये आपला जो लुक आहे ते खूप ओल्ड वाटतो आणि ती जी फॅशन होती ती आउटडेटेड झालेली आहे. त्यामुळं अजिबात बॉक्स पिन असं अजिबात करायचं नाही, ते दिसताना सुद्धा खूप विचित्र आणि खराब दिसतं. त्यापेक्षा आपण प्लीट्स करायच्या आणि मी मगाशी सांगितलं होतं त्याप्रमाणे पिनमध्ये किंवा पुढं न लावता पाठीमागच्या साईडला व्यवस्थित प्लीट्स करून लावायची, जेणेकरून दिवसभर जर तुम्ही साडी घातली असेल तरीसुद्धा तुमचा अजिबात पदर खराब होणार नाही किंवा व्यवस्थित तुम्हाला कॅरी करता येईल आणि दिसताना सुद्धा खूप छान. आता जर तुम्ही साडीमध्ये फोटो काढणार असाल तर कधीही उजव्या साईडून फोटो काढायचा नाही, तो दिसताना खूप खराब दिसतो. तेच जर तुम्ही डाव्या साईडून फोटो काढला तर तुमचा जो पदर आहे तो फ्लॉन्ट होतो आणि खूप चांगल्या प्रकारे फोटोज येतात आणि दिसताना सुद्धा खूप छान दिसतं. तुम्ही नक्की तसे फोटो काढून बघा. जर तेच तुम्ही उजव्या साईडून फोटो काढले तर दिसताना ते अजिबात चांगले दिसत नाहीत आणि जर डाव्या साईडून फोटो काढले तर दिसताना फ्लॉन्ट तर दिसतात आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तर नक्कीच तुम्ही तसे फोटो काढून बघा. नंतरची टिप अशी आहे की आपण साडी तर घालून जातो, मी आता खूप साऱ्या टिप्स सांगितल्या ज्या की तुम्ही साडी घातल्यानंतर टाळू शकता किंवा ज्या तुमच्या मिस्टेक होतात त्या टाळू शकता. पण काय होतं, साडी घालून गेलो आणि घा साडी काढणार असतो आपण घरी आल्यानंतर, तेव्हा ती घडी कशी घालायची किंवा ती व्यवस्थित कशी ठेवायची ह्याचं आपल्याला खूप टेन्शन येतं.
कारण ज्या ब बिगनर्स स्त्रिया असतात किंवा बिगनर्स मुली असतात त्यांना साडीची घडी घालता येत नाही, मग ती साडी सतत खाली यायला लागते किंवा त्याची घडी व्यवस्थित होत नाही. त्यासाठी करायचं काय, मी घडी घालताना काय करायचं, जो आपला फॉल असतो त्या साईडून साडी नेहमी पकडायची आणि ती व्यवस्थित अशी प्लीट्स करून घ्यायच्या, मोठ्या मोठ्या प्लीट्स करायच्या आणि मग व्यवस्थितपणा येतो त्या साडीला आणि चांगल्या प्रकारे ती घडी घातली जाते आणि नक्की ती व्यवस्थित घडी घालून ठेवता येते. जर तुम्ही वरच्या साईडून अशी धरली साडी आणि घडी घालायला लागला तर ती प्रत्येक वेळेला निसटायला लागते. त्यामुळं काय करायचं, जेव्हा आपला जो फॉल असतो त्या साईडून साडी घडी करायला घ्यायची आणि झटकून घाडाय घडी घालायची, जेणेकरून ती व्यवस्थित अशी बसेल आणि काहीच प्रॉब्लेम येणार नाही, तुम्हाला व्यवस्थितपणे साडीची घडी घालता येईल. आता सगळ्यात लास्टची टीप आणि खूप इम्पॉर्टंट अशी आहे की साडी नेसताना जी तुम्ही हिल्स घालणार आहेत, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे नेहमी बॉक्स हिल्स घालायची आणि ती बॉक्स हिल्स कधी घालायची, जेव्हा तुम्ही साडी घालणार आहात त्याआधीच तुम्ही बॉक्स हिल्स घालून मग साडी घालायची. आणि जर तुम्ही बॉक्स हिल्स किंवा जे काही घालणार आहात फुटवेअर ते न घालता जर तुम्ही साडी घातली तर ती साडी वर जाते आणि दिसायला खूप खराब दिसतं आणि मग ते चांगलं दिसत नाही. त्यासाठी नेहमी साडी घालताना जे तुम्ही फुटवेअर घालणार आहात किंवा बॉक्स हिल्स घालणार आहात ते पहिल्यांदा घालायचं आणि मग साडी वेअर करायची. नक्कीच तुमची साडी परफेक्ट आणि छान दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी साडी घालताना आपल्या ज्या काही मिस्टेक होत होत्या किंवा माझ्यासुद्धा ज्या काही मिस्टेक होत होत्या त्यावरून मी तुम्हाला काही असा मस्त असा व्हिडिओ सांगितलेला आहे आणि त्या मिस्टेक तुम्ही नक्की टाळू शकता. आणि मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुम्ही फॉलो केलं आणि मग साडी घातली तर नक्कीच तुमची साडी खूप स्टायलिश आणि मस्त वाटेल आणि नक्कीच तुम्ही गुड लुकिंग आणि छान दिसाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी सांगितलेलं आहे ते नक्की फॉलो करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, छान छान अशा कमेंट्स करा आणि तुमच्यासुद्धा काय काय मिस्टेक होत होत्या नवीन असताना हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. So yes, bye.